अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
काँग्रेसच्या टोल आंदोलनाला यश. पुणे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था, त्यातच सुरू असलेली टोल वसुली या विरोधात आज काँग्रेसच्या वतीनं टोल नाक्यांवर मोठं आंदोलन करण्यात आलं. पुणे या राष्ट्रीय महामार्गावरील किनी टोलनाका, कराड येथील तासवडे टोलनाका, सातारा येथील आणेवाडी टोलनाका आणि पुणे येथील खेड शिवापूर टोलनाका या चार टोलनाक्याच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. कोल्हापूर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर काँग्रेसच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठिय्या मांडून शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. अखेर या आंदोलनाला काही प्रमाणात यश आले आहे. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्याकडून आंदोलनाबाबत पत्र देण्यात आलं.
आहे की दोन मागण्या आपल्या होत्या की सर्व्हिस रोड व्यवस्थित नसल्यामुळे टोल माफ करावा. त्या संदर्भात त्यांनी पत्राद्वारे सांगितलेलं आहे की आम्ही पंचवीस टक्के या ठिकाणी माफीचा निर्णय कायद्याच्या नियमात जो काय तो घेतोय आणि पन्नास टक्के करण्यासंदर्भातला प्रस्ताव वरती पाठवतोय आणि त्याचा पाठपुरावा करून तोही मंजूर आम्ही करून घेतो.
तसेच सद्यस्थितीत टोल दरामध्ये पंचवीस टक्के सूट असून उर्वरित टोल दरामध्ये पंचवीस टक्के सूट देण्यासंदर्भात वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करत असल्याची माहिती यावेळी दिली. किनी टोल नाक्याच्या वीस किलोमीटर क्षेत्रामध्ये जी गावे समाविष्ट आहेत त्या गावातील खाजगी वाहनांना शंभर टक्के टोल माफीची सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या या आंदोलनाला यश आलं असंच म्हणावं लागेल. MAJHA MAHARASHTRA NEWSसाठी किनी टोल नाक्याहून परशुराम घोरपडे, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. MAZA MAHARASHTRA Kolhapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.